जय शिवराय, जय संविधान. भावांनो, आजकाल आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यात न्याय मागण्यासाठी पुढं आलं की त्यालाच बदनाम केलं जातं. मग ते काहीही असो, कोणतीही मागणी असो. एकतर तुम्ही जातीवादी असता, तुम्ही खलिस्तानी असता, नाहीतर मग तुम्ही राजकारणी असता आणि नेमका असाच ठपका ठेवला जातो. काल परवा त्या Beed मध्ये आदर्श सरपंच तसेच भाजपचे बूथ प्रमुख Santosh deshmukh यांच्या खुनाच्या आक्रोशामध्ये समाजाने कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला. आता हा मोर्चा सर्व जातीय, सर्वधर्मीय, सर्व पक्षीय होता. आता बऱ्याच घरघाल्या लोकांना याच्यामध्ये राजकारण दिसू लागलं होतं. टीका टिप्पणी सुरू होत्या, कुजबूज सुरू होती. ते कोण आहे, काय आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची आवश्यकता नाही. तुम्ही सर्वजण ते जाणता. असो, हे एवढ्या लाखोंच्या संख्येत लोकांना काय एकत्र यायचं काम पडलं? कारण वीस दिवसानंतर सुद्धा आरोपी मोकाट आहेत. त्या आरोपींचं, त्या खुन्यांचं समर्थन काही लोकांकडून केलं जात आहे आणि प्रशासन असेल, सरकार असेल, केवळ गोष्टी थापत आहे. आम्ही असं करतोय, तसं करतोय, असं करू, तसं करू, एस आय टी लावली, सी I D लावली, फास्ट ट्रॅक मध्ये चालू आहे, दोन पकडले, तीन पकडले, एक पकडला, हे निव्वळ देखावा चालू आहे. आणि म्हणून हा कालचा मोर्चा, कालच्या मोर्चानंतर की नाही दोन तीन घटना घडल्या, त्या तुम्हाला सांगतो. तर काय झालं, तर जितेंद्र आव्हाडांची ते जितेंद्र आव्हाड कालच्या मोर्चात आले होते. त्यांनी फार मोठा घणाघात केला. अक्षरशः वंजारी समाजावर सुद्धा होणारा अन्याय, अत्याचार परळीमध्ये जो होतो तो त्यांनी समोर आणला. आणि म्हणून लगेच त्या त्या रुपालीताई ठोंबरे यांनी त्यांचे ते काहीतरी फेक स्क्रीनशॉट बाहेर काढले आणि काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या चुकीच्या ऑडिओ क्लिप व्हायरल केल्या. पण एवढं करून सुद्धा तो मुद्दा जास्त चालला नाही. त्यानंतर लगेच Prajakta mali यांची एक प्रेस झाली. Prajakta mali म्हणजे एक मोठी हिरोईन आहे मराठी फिल्म इंडस्ट्री मधली. जे Suresh धस आहेत रनिंग आमदार, ते संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून सर्वांना भिडतोय, त्यांना डिस्टर्ब करण्याचा, त्यांना गुंतवण्याचा एक प्रयत्न चालू आहे. तर ही प्रेस म्हणजे काय, तर हे निव्वळ स्पष्टीकरण दोन महिन्याआधी पडलेलं आहे एका ठिणगीचं. अरे बरोबर आहे, Dhananjay मुंडेंनी किती महिलांच्या सोबत संबंध ठेवले, त्यांना किती बायका आहे किंवा त्यांच्या अजून कोण क्रश आहेत, कोण्या हॉटेलात जातात, कोणाला नाचवतात किंवा कोणाला खेटतात, रेटतात, हा त्यांचा खासगी प्रश्न आहे. त्याच्याबाबत प्रश्न विचारण्याचा अधिकार फक्त त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या घरातल्या लोकांना आहे. Dhananjay munde हे मंत्री आणि आमदार म्हणून प्रशासकीय यंत्रणा कशा राबवतात, ते त्यांची जबाबदारी योग्य पार पाडतात का, आणि हे एवढंच विचारायचा अधिकार तुम्हा आम्हा सर्वांना आहे, आहे की नाही? पण Prajakta mali या अभिनेत्रींनी जे प्रेसमध्ये आमदार Suresh धस यांच्यावर जे आरोप करण्याचं कारणच नव्हतं, प्राजक्ताबद्दल ते काहीच बोलले नाही. पत्रकारांनी नाव सुचवलं, त्याआधी तर त्यांना नावही घेतलं नाही. प्राजक्ताताईचं नाव घेतलं कोणी, तर ते करुणाताईंनी. करुणाताई Dhananjay munde म्हणजे Dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी, आणि तेही दोन महिने आधी त्यांनी नाव घेतलं.
मग तेव्हाच दोन महिने आधी घडघड बोलून क्लिअर करायचं ना सगळा विषय. कशाला पत्रकार लोक प्रश्न विचारतील? तेव्हाच क्लिअर झालं असतं तर. पण नाही, आताच का? का मोर्चा चांगला झोंबला वाटते तुमच्या दिलदार हाकाला. बाया अंगावर सोडणं म्हणतात ना, ते हेच. अशा कितीही मावशा आल्या तरी विषय डायव्हर्ट होत नसतो. संतोष भाऊ देशमुख यांचे ते चिमुरडे लेकरं, त्यांचं कुटुंब ह्या Prajakta mali अभिनेत्रीला कधीच माफ करणार नाही. जसा मोर्चा संपला तशी प्रेस घेतली. हे किती बघा ना, हे किती सुनियोजित आहे. ती प्राजक्ताबाई जसं तिच्या आईला भावाला घेऊन बसले ना, त्याच पद्धतीने देशमुखांची मुलं, त्यांची पत्नी त्या उन्हात बसले होते. त्यांचा माणूस मारलाय आणि आपण काय करतोय? अरे आपण अशा संवेदनशील विषयात उतरण्याआधी त्या लेकरांचा विचार का केला नाही? प्रेस तर आज उद्या कवाही घेऊ शकल्या असत्या ना, दोन महिने तर थांबल्याच होत्या. मीडियामधून मोर्चाच्या बातम्या गायब कशा होतील ह्यासाठी Prajakta maliचा वापर झाला. कलाकारांना संवेदनशील असलं पाहिजे, आपलं बाहुलं होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. काही त्या मुडद्यांना त्या हिरोईनचे गोरे गोरे गाल असलेले त्या त्यांच्या डोळ्यातलं पाणी दिसलं, पण या चिमुकलीच्या डोळ्यातलं पाणी, तो आक्रोश नाही दिसला. असो, अन्याय झोडून काढणारी आणि जागरूक माणसं शिल्लक आहेत या महाराष्ट्रात. ऍक्टिंग कुठेही काम करत नाही बाई. माणूस मारलाय, चांगला माणूस, निर्मळ माणूस, हाक नाक मारलाय तुमच्या दिलदार साहेबांनी. आणि त्या न्याय मागणीसाठी जमलेल्या लाखो लोकांची दिशाभूल करायचं काम करत होते तुम्ही. असो, मोर्चाच्या दुसऱ्याच दिवशी त्या हत्याकांडासाठी वापरलेल्या गाडीतून दोन मोबाईल हस्तगत केले पोलिसांनी. वीस दिवसानंतर, वाह, म्हणजे तेव्हापासून पोलीस ठाण्यात जप्त असलेल्या त्या गाडीत आतापर्यंत पोलिसांनी साधी त्या गाडीची चौकशी सुद्धा केली नाही. मोबाईल ठेवले ते काय सेट करून ठेवले, काय करून ठेवले ते आता काहीही शंका निघू शकतात. आणि आता बातमी पाहिली की वाल्मिकचे बँक खाते गोठवले, आता ते सरेंडर करणार. बापरे बापरे, म्हणजे आता वाल्मिक कराडच्या घरात चूल कशी पेटणार, त्यांच्या घरात रेशन कुठून येणार, त्यांच्या गाड्यात डिझेल कुठून भरणार, बंदुकीत गोळ्या कशा भरणार, खंडणीचा उद्योग कसा चालणार, हा बायका पोरं आता काय खाणार, त्यांचे रील्स बनवणाऱ्या पोरांचा धंदा कसा होईल आता? काय थापेबाजी लावली राजा. अरे ब्लॅक मध्ये खंडणी घेणाऱ्या माणसाचं बँक अकाउंट बंद करून काय फायदा? म्हणजे मग असं कसं करताय तुम्ही? काय ही फक्त हेडलाईन मॅनेजमेंट आहे का? आरोपी कसे पकडणार आहात? काय होणार आहे तुमच्या एस I T C I चे सगळं लक्षात येत आहे. पण तुमच्या या पाठराखेपणामुळे रोष वाढतोय, विश्वास उडतोय लोकांचा प्रशासनावरून, पोलिसांवरून, सरकारवरून, कायद्यावरून, माणुसकीवरून. आणि हे सगळं भयंकर आहे. ते काल परवा मिसळून न फुटलेलं छटाकभर पोरग बंदूक कमराला लावून हिंडतंय ते मोकाट, त्याचा बाप हवेत गोळीबार करतोय, त्याला फक्त पन्नास हजाराचा दंड लावून जामीन. अरे काय धाक बीक काय आहे की नाही, काय ठेवणार आहे की नाही, की असेच गुंडे पोचणार आहेत, त्यांनाच खतपाणी घालणार आहात की काय तुम्ही या राज्यात? Beedचा मिर्झापूर होण्यापासून वाचवा.
जिल्ह्यातला प्रत्येक जण काहीतरी सांगतोय. लहान लहान लेकराला पण यांची दहशत माहिती आहे आणि हे थांबलं पाहिजे. अरे त्या धनंजय मुंडेंना लागल्यास तुम्ही मुख्यमंत्री करा, पण पहिले त्या लेकरांना न्याय द्या ना. बाप मेलाय त्यांचा. प्राजक्ताताई माळीवर अन्याय झाला म्हणून मुख्यमंत्री तिच्याशी कॉलवर बोलतात, भेट घेतात. अरे त्यांच्या तत्परतेचं आम्ही स्वागत करतो, पण Beed आणि परभणीमध्ये हत्या झालेल्या त्या आई भावाला निदान असाच एखादा कॉल करायचा ना, करायचा असतो तसा कॉल. साहेब, अभिनेत्रीवरील अन्यायाला सरकार दरबारी किती लवकर न्याय मिळतो? गरिबांची लेकरं मारले जात आहेत, तिथं खोटे निवेदन देऊन. हे पहा साहेब, प्रत्येक जात, प्रत्येक धर्म, प्रत्येक पक्षातला माणुसकी जपणारा प्रत्येक जण न्यायाची वाट पाहतोय. एवढंच या ठिकाणी सांगतो. जय शिवराय.